हॅलो लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या तैनो तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे लाडक्या बहिणीनो खुशखबर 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 लाडक्या बहिणीनो स्वतः आदित्य तटकर यांनी ई केवायसी बाबत मोठ्या अपडेट दिलेल्या आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत बघा पहिले त्यांनी सांगितलेलं आहे ई केवायसी ला मुदत वाढ भेटणार ई केवायसी ला मुदत वाढ भेटणार पहिली अपडेट सांगितली आहे दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही पात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद होऊ देणार नाही कोणत्याही पात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद होऊ देणार नाही त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या बहिणी अनाथ आहे ज्या बहिणी विधवा आहे ज्या बहिणींकडे पती नाही आहेत ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत अशा बहिणींना सर्टिफिकेट अपलोड करण्याचं ऑप्शन येणार आहे सर्टिफिकेट सर्टिफिकेट म्हणजे काय की तुमच्याकडे तुमचे वडील नसतील तर त्यांचा डेथ सर्टिफिकेट तुमचे पती नसतील तर त्यांचा डायव्होर्स सर्टिफिकेट तुम्ही अनाथ असाल तर ऑर्फनेज सर्टिफिकेट म्हणजे अनाथ सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे असणार आहे आणि त्याचबरोबर ते सर्टिफिकेट कुठे अपलोड करायचं आहे याचा सुद्धा ऑप्शन मी तुम्हाला सांगणार आहे तर लाडक्या बहिणींना मी तुम्हाला नेहमी सांगत होतो की हाफ केवायसी कम्प्लीट करून ठेवा बरोबर हाफ केवायसी जर तुम्ही कंप्लीट करून ठेवली असेल आता फक्त तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून जे खाली दोन प्रश्न दिले असतील की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी निवृत्त वेतन घेत नाही का तर होय आम्ही घेतच नाही आणि दुसरीकडे एक विवाहित आणि दुसरी अविवाहित होय घेतोय मग टिक करून कंप्लीट करायचं आहे ते सगळे प्रोसेस कशी असणार आहे कुठे येणार आहे सर्टिफिकेट अपलोड करायचे ऑप्शन सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार आहे याची सुद्धा माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे बघा लडक्या बहिणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा सर्वात महत्वाचा प्रश्न की ज्याही लाडक्या बहिणींकडे पती नाहीये वडील नाहीये बरोबर सोबत ज्या बहिणी अनाथ आहे या बहिणींचे प्रॉब्लेम सॉल्व झाले हंड्रेड पर्सेंट होणार म्हणजे होणार कारण सर्टिफिकेट अपलोड करायचं ऑप्शन आहे पण ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी ई केवायसी करायची कशी हा एक मुद्दा आहे ज्या बहिणींच्या पतीकडे मोबाईल नाही आहे त्यांनी सुद्धा ई केवायसी करायची कशी हाही एक प्रश्न आहे ज्या बहिणींकडे राशन कार्ड मध्ये कोणीही नाही आहे म्हणजे पती नाही आहे किंवा वडील नाही आहे त्यांचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल कारण की त्यांना सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाहीये त्यांचं काय हा ही प्रश्न आता वेबसाईट जेव्हा अपडेट होईल ना लाडक्या बहिणींनो त्या ठिकाणी सॉल्व्ह होणार म्हणजे होणार ज्या ज्या आता वेबसाईट योग्य पद्धतीने काम करेल म्हणजे आता जे अपडेशन होईल त्याच्यामध्ये हा इश्यूज येणार नाही बरोबर काही बहिणींना ओटीपीचा इश्यू होता तो सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह केला जाणार आहे पण आता एक इश्यू या ठिकाणी येणार आहे की ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे म्हणजे वडील वडिलांची डेथ झाली आहे किंवा पतींची डेथ झाली आहे डायव्हॉर्स झालेला आहे किंवा पतीपासून वेगळे राहत आहे तर अशा बहिणींचं काय ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही याबद्दलही सरकारने लवकरात लवकर काही अपडेट करावं मला तरी असले असं वाटतं की सरकार यावर काहीही अपडेट करणार नाही आहे म्हणून लाडक्या बहिणीनो तुम्ही स्वतः लवकरात लवकर का होईना सर्टिफिकेट तयार करा अन्यथा तुमचा लाभ या ठिकाणी बंद होऊ शकतो सोबतच काही बहिणींनी आपल्या नातेवाईकांच्या आधार क्रमांक देऊन आपली काय केली होती ई केवायसी कंप्लीट केली होती अशा बहिणींना सुद्धा सांगतोय म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो चुकीचे व्हिडिओ बघू नका तुम्ही चुकीच्या ठिकाणी जाता चुकीचे व्हिडिओ बघता आणि तुमची ई केवायसी कंप्लीट करता मी फक्त तुम्हाला सांगितलं होतं हाफ केवायसी कंप्लीट करा स्वतः आदित्य टडकरणी याच्यावर सुद्धा भाष्य दिलेलं आहे हाफ केवायसी करून घ्या मग मला सांगा तुम्ही चुकीची केवायसी केली तर तुमचा लाभ बंद होईल का तर मला तरी असं वाटतं की होणार नाही बट सांगता येणार नाही ना, ना, सरकारचं तुम्हाला तर माहिती आहे म्हणून लाडक्या बहिणीनं ज्या बहिणींची आता ई केवायसी थांबलेली होती तुम्ही आता घाबरू नका तुमची ई के वाय सी कम्प्लीट होणार म्हणजे होणार मग आता बहिणींनी काय करावे तर ज्या लाडक्या बहिणी आहे महाराष्ट्रामध्ये त्या सर्वच बहिणींना सांगतो की तुमचे सर्टिफिकेट रेडी ठेवा काय ठेवा सर्टिफिकेट तयार ठेवा आणि हे जर सर्टिफिकेट तुमच्याजवळ असतील डेथ सर्टिफिकेट डायवॉर्स सर्टिफिकेट किंवा अनाथ आहे त्याचा सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला काही घाबरायची गरज नाही आहे आणि तुमचं काय होईल डायरेक्टली तुम्हाला ते अपलोड करावं लागेल आणि अपलोड करून तुमचा लाभ सुरू राहतील बरोबर आणि हाफ केवायसी कशी आहे कुठे अपलोड करायचं त्याचं तुम्हाला सांगणार आहे तत्पूर्वी मला तुम्हाला म्हणायचं आहे की ज्याही लाडक्या बहिणी ना असं वाटत आहे की बाबा आपण ई केवायसी केली तर आपला लाभ बंद होतो त्या बहिणींना एकदा पुन्हा सांगतोय की अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही तुमची ई केवायसी करून घ्या ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता त्यांना तर मुदतवाढ मिळेल पण तुम्हाला भेटणार नाही म्हणून तुम्ही लवकरात लवकर ई केवायसी करा जर तुमचे पती वडील असतील तर त्याच्यानंतर आता हे ऑप्शन कुठे येणार आहे बघा सर्वात पहिले लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ वी डॉट इन या संकेतस्थळाला गेले गेल्यानंतर अशा पद्धतीचं वेबपेज तुमच्या समोर ओपन होतील इथे काय काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा याच्यावर तुम्ही काय केलं लाडक्या बहिणींना क्लिक केलं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिले काय येईल लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे तुमचा आधार क्रमांक बरोबर तुमचा आधार क्रमांक टाकला टाकल्यानंतर लाडक्या बहिणींना तुम्हाला कॅप्चा कोड येईल इथे कॅप्चा कोड टाका टाकल्यानंतर लाडक्या बहिणींनो मी सहमत आहे व टिक करा तुमच्या मोबाईलवर काही ओ टी येईल आणि ओटीपी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचं सबमिट करायचंय ओटीपी टाका त्याच्यानंतर तुम्हाला जर एरर आले तर तुम्ही काय करा रिफ्रेश करा तीन चार वेळा तुमचा हा इश्यू आहे रिझॉल्व होईल त्याच्यानंतर लाडक्या तुम्ही या पेजला याल बरोबर या पेजला याल या पेजला तुम्हाला काय करायचं आहे समजा तुम्ही अविवाहित आहे तुम्हाला वडिलांचं नाव टाकायचं आहे बाजूलाच असं एक अपलोडचं ऑप्शन येईल त्या ठिकाणी काय करायचंय त्या ठिकाणी काय करायचं लाडक्या बहिणीनं अपलोडचं जे ऑप्शन आहे या ठिकाणी अपलोड करायचंय बरोबर अपलोड केलं तुमचं जे सर्टिफिकेट आहे अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे विचार प्रश्न विचारला जाईल पहिला प्रश्न असतील इकडे गेतन दुसरा प्रश्न असतील पहिला प्रश्नामध्ये निवृत्त वेतन घेत नाही फॅमिलीमध्ये कोणी त्याच्यानंतर दुसरा अविवाहित आणि अविवाहित महिला लाभ घेत आहे तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला काय करायचंय होय होय करायचं आहे बरोबर आणि मग तुम्हाला काय होईल लाडक्या बहिणीनं खाली डायरेक्टली काय होईल सबमिटचं ऑप्शन येईल जर काही एरर आले तर तुम्ही त्या ठिकाणी ते एरर दूर करू शकता आय होप मी तुम्हाला योग्य पद्धतीची माहिती दिलेली आहे की कुठे येणार आहे सर्टिफिकेट अपलोड कुठे करायचे ते ऑप्शन कसे येणार आहे त्याचबरोबर जी वेबसाईट आहे ती कशी अपडेट होणार आहे तर लाडक्या बहिणीनो या ठिकाणी तुमचं काय आहे की आता लवकरात लवकर सर्टिफिकेट जमा करणं जर तुमच्याकडे नसतील तर लवकरात लवकर प्रयत्न करून एक ते दोन दिवसांमध्ये ते सर्टिफिकेट जमा करा आणि सरकारलाही विनंती करतो की ज्या बहिणींकडे इश्यूज आहे जसं ते पतींपासून विभक्त राहतात ता पतीने त्यांना बाहेर काढून ठेवलेला आहे की पती दुसऱ्या पत्नीसोबत राहत आहे तर अशा बहिणींचं काय ज्या बहिणी मोबाईलच यूज करत नाहीये त्या बहिणींचं ही काय तर अशा प्रत्येक बहिणींचे सरकारने प्रॉब्लेम दूर करावे ही सुद्धा मी आता सरकारकडे नम्र विनंती करतो आणि त्याच्या माध्यमातून सरकारने ही गोष्ट सुद्धा ऍक्सेप्ट करावी की काही अशाही बहिणी असतील की त्यांना अजूनही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सरकारने या ठिकाणी सोडवावा कारण की पात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद होणार नाही असं वक्तव्य स्वतः आदित्य तटकरेंनी दिलेलं आहे आता बघूयात की काय होतं आणि काय नाही आणि लाडक्या बहिणीं तुम्ही योग्य व्हिडिओ बघत चला क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन ज्या ठिकाणी भेटते त्याच ठिकाणी व्हिडिओ बघत चला अन्यथा तुमच्या ई केवायसी चुकू शकते म्हणून लाडक्या बहिणीनं महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचत चला सपोर्ट करत चला लाईक करत चला शेअर करत चला सबस्क्राईब करत चला लाडक्या बहिणी तुम्हाला दिलेली जी माहिती योग्य वाटली असेल तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि लाडक्या बहिणी महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय जै महाराष्ट्र जय श्रीराम